गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरु साक्षात परब्रह्म आहेत असा दृढ विश्वास धरणाऱ्या ताई, बघता बघता आज त्यांचा तेरावा स्मृती दिन आला. परमहंस स्वा सद्गुरू स्वामी माधवनाथ यांच्या ठिकाणी अनन्यता म्हणजे काय हे बघायचं असेल तर आपण ताईंकडे बघू शकतो. ते सांगतील ते प्रमाण आणि स्वामींचं डोळस अनुकरण हे ताईंचं वैशिष्ट्य होतं. ताईंना साधकावस्थेपासून जाणणारे मान्यवर डॉक्टर कोल्हटकर, डॉक्टर निर्मलाताई कोल्हटकर, डॉक्टर प्रमोद कुलकर्णी आणि माननीय प्रतिभाताई या नेहमी आपल्याकडे येत असतात, आपल्याला सहकार्य करत असतात. तर या सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करते आणि त्यांना मनापासून प्रणाम करते. आम्हाला पूजनीय ताईंना भेटण्याचा योग हा आला तेव्हा त्या ताई जीवनाच्या उत्तरार्धामध्ये होत्या. तरीही ताईंचा आणि माझा किंवा आमचा दहा ते पंधरा वर्ष सहवास आला आणि त्यांच्याबरोबर मला अभ्यास करता आला, ताईंच्याबरोबर साधना करता आली, हे खूप मी माझं भाग्य समजते. पण ही सगळी मंडळी जी आहेत, ज्येष्ठ मंडळी, यांनी ताईंना वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलेलं आहे. त्यांनी जेव्हा ताईंना पाहिलेलं आहे तेव्हा ताई आपला टेप रेकॉर्डर छातीशी धरून स्वामींच्या मागे भराभरा जात असताना त्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे ताई ह्या एक परमार्थ क्षेत्रातील ज्येष्ठ मार्गदर्शिका या दृष्टीने, उत्तम शिष्य या दृष्टीने त्यांच्याकडे पाहिलेलं आहे. तर म्हणून मा-, माझ्या मनात असा एक विचार आला की समर्थांनी वर्णन केलेली सत्शिष्याची लक्षणं जी आहेत ही ताईंच्या ठिकाणी कशी दिसत असतील, आपण पाहिलेलं आहे हे सगळं, तर त्याचं थोडक्यात वर्णन करावं असं वाटलं आणि त्या दृष्टीने प्रयत्न केलेला आहे. श्री समर्थ म्हणतात, सद्गुरू आणि सत्शिष्याची जोडी बस, ही जोडी जमावी लागते. काय
पुढे
हा पुढे ठेवते,
मला वाटतं नुसता पण आवाज पोचेल.
हा हे बरोबर आहे.
समर्थ म्हणतात की सद्गुरू आणि सत्शिष्यांची जोडी जमावी लागते. सद्गुरू आणि सत्शिष्य तेथे न लगती सायास, उभयतांचा हव्यास पुरे एकसरा. उत्तम भूमी पाहिजे, उत्तम बीज पाहिजे, वेळेवर पाऊसही पडला पाहिजे आणि पीक उगवल्यावर त्याची योग्य ती काळजीही घेतली पाहिजे. तसं शिष्य हा बुद्धिमान हवा, त्याला सद्गुरूंनी अध्यात्म निरूपण केलं पाहिजे आणि सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे शिष्याने अट्टहासाने साधनेचा उदंड प्रयत्न केला पाहिजे, तर तो शिष्य ज्ञानाचा अधिकारी होणार. किती गोष्टी पाहिजेत बघा. समर्थ म्हणतात साधन, अभ्यास, सद्गुरू, सत्शिष्य, सत्शास्त्र विचार, सत्कर्म, सद्वासना पारू पाववी भवाचा. ह्याच्या जोडीला आणखीन सत्संग आणि निरंतर नित्यनेमही असायला लागतो. स्वामी माधवनाथांनी असं शिष्य शोधून काहींना मार्गदर्शक म्हणून तयार केलं, तर स्वामी माधवनाथ, स्वा माधवानंद, स्वामी मकरंदनाथ यांच्यासारखे आपले उत्तराधिकारीही तयार केले. आपणासारखे करीती तत्काळ ते सद्गुरू तसे स्वामी माधवनाथ. ताईंनी स्वामी माधवनाथांच्या सान्निध्यात राहून त्यांच्या मार्गदर्शनाखाली चोवीस वर्ष साधना केली आणि मग ताई स्वतंत्रपणे काम करायला लागल्यावरही शेवटपर्यंत ताईंची साधना चालूच होती. जवळजवळ छत्तीस वर्ष साधनेची अपेक्षा स्वामींनी केली होती, ती ताईंनी पूर्ण केली. साधनेच्या जोडीला त्यांचा अध्यात्म ग्रंथांचाही अभ्यास होता. स्वामी एकाच वेळेला विविध ठिकाणी ज्ञानेश्वरी, ब्रह्मसूत्र आणि योगसूत्र एकाच वेळेला सांगत होते. स्वामी श्रोत्यांना म्हणत, तुम्ही भाग्यवान आहात, तुम्हाला हे सगळं ऐकायला मिळतं आहे. पण ताईंनी हे प्रवचन नुसतं ऐकलं नाही, तर ते रेकॉर्ड केलं, ते लिहून काढलं आणि शिवाय इतरांना सांगितलं. जे जे श्रवणी पडले तितुके समजोन विवरले, तरीच काही सार्थक झाले निरूपणी. श्रवण, विवरण आणि निरूपण यामुळे ताईंना विषय हा मुळातून समजला होता, सखोल अभ्यास झाला होता आणि त्या अभ्यासातून छोटे छोटे ग्रंथ तयार झाले. ज्ञानेश्वरी, दासबोध, योगसूत्र, भक्तिसूत्र, चांगदेव पासष्टी अनेक ग्रंथ तयार झाले. फक्त ब्रह्मसूत्रांवरची स्वामींची प्रवचनं तेवढी पुस्तक स्वरूपात लिहायची राहिली आहेत.
ताईंचं विषयाचं आकलन आणि स्मरण दोन्हीही उत्तम होतं. ताईंनी मित्रमंडळ कॉलनीमध्ये संपूर्ण रामायण सांगितलं होतं. ते पण पुस्तक रूपाने यायला पाहिजे होतं, पण राहून गेलं. आम्ही ताईंकडे जेव्हा जायला लागलो तेव्हा प्रकृती अस्वास्थ्यामुळे ताई समाजकार्यासाठी बाहेर जात नसत, पण त्यांच्या तरुण वयात त्यांनी तोही अनुभव घेतला होता. ताई स्वतः डॉक्टर असल्यामुळे महिला आणि बाल आरोग्य या विषयावर काम करायला त्यांना खूप आवडे. पुढे ताईंच्या घरीच अनेक साधक आपल्या वैयक्तिक समस्या, अध्यात्म ग्रंथातल्या शंका घेऊन येत असत आणि ताई त्यांचं पूर्ण समाधान करत असत. ताईंच्या आजारपणात एक म-, एक सिस्टर, एक नर्स अशा ताईंच्याकडे आकर्षित झाल्या आणि आश्चर्य हे की ताईंना जाऊन आता तेरा वर्ष झाली तरी अजूनही त्या गुरुपौर्णिमेच्या आसपास किंवा आधेमध्ये केंद्रात येतात, ताईंच्या फोटोसमोर थोडा वेळ बसतात आणि आपली सेवा देऊन जातात. त्याही आता थकल्या आहेत तरी धडपड करत येतात आणि आपल्या भावना प्रगट करतात. हीच ताईंच्या सत्कर्मांची, सदुपदेशाची, सद्विचारांची पावती आहे असं मी समजते. समर्थ म्हणतात शिष्य पाहिजे धारिष्ट्याचा. ताईंना कॅन्सर झाला तेव्हाही त्या विचलित झाल्या नाहीत. पूर्वीच त्यांनी लिहून ठेवलं होतं की शेवटचं आजारपण हे हृदयासंबंधी नसावं. मांडलेला एवढा कार्याचा पसारा आहे तो आवरायला थोडा अवधी मिळाला पाहिजे. सुरुवातीला ताईंनी कॅन्सरवर काही उपचार घेतले, पण नंतर तेही त्यांनी बंद करून टाकले. आता होणार ते होई नका, जाणार ते जाई नका, देह त्यांनी प्रारब्धावर सोडून दिला. परमदक्षता, अतिधीर, अतितत्पर, अतिनेमस्थ सर्व प्रकारे हे ताईंचं वैशिष्ट्य आहे. ताईंचं काम असं चालू असलं तरी आमच्याकडे ताईंचं लक्ष असेल. ताईंनी सांगितलेलं काम आम्ही कसं केलं, वेळेवर आणि थोडक्या वेळात केलं का, प्रत्येकाचं कोणतं काम करण्याची कुवत आहे, कोणतं काम कोणाला जमेल, आमचं काम नीटनेटकं होतं आहे का नाही, वेळ पाळली जात आहे का नाही, आमची प्रकृती कशी आहे, आमच्या घरातलं वातावरण कसं आहे, हे सर्व ताईंनी जाणून घेतलेलं असे आणि त्याप्रमाणे मग आम्हाला त्यांनी काम दिलेलं असे. स्वामींची प्रवचनं लिहून काढणं आणि सवड मिळतात त्याचं लहान ग्रंथ तयार करणं हे ताईंचं मिशन होतं. स्वामींनी सांगितलेलं हे महत्त्वाचं कार्य होतं, कारण स्वामींच्या विचारांचं सम्यक ग्रहण करून स्वतंत्रपणे ते लिहू शकत असत, म्हणून ताईंकडे लेखनाचं काम दिलेलं होतं.
त्यासाठी कितीदा तरी ताई आणि स्वामी यांची चर्चा होत असे. ताई म्हणत, ग्रंथ छापण्यापूर्वी प्रत्येक शब्द बघायला पाहिजे, शंका असेल तर ती स्वामींकडून स्पष्ट करून घेतली पाहिजे, आधी ते स्वतःला समजलं पाहिजे आणि मग ते छापलं गेलं पाहिजे. ताई आणि स्वामी यांच्यातल्या चर्चा ज्या आहेत त्या खूप खूप ऐकण्यासारख्या आहेत. त्या कॅसेट ऐकताना असं वाटतं की स्वामींपेक्षा ताईच जास्त बोलत आहेत, पण ताईंचं पूर्ण समाधान झाल्याखेरीज स्वामींचा विचार काय आहे हे समजल्याखेरीज ताई पुढे जात नसत. एवढंच नव्हे तर त्या स्वामींचं बोलणं रेकॉर्ड करत असत. यावर कित्येक वेळा असं वाटतं की ताईंच्या या रेकॉर्ड करण्याचा इतरांना धाकच वाटत असेल, कारण एकदम पुरावाच तयार होत असे. कोणी चुकीचं बोललं तर ते स्वामींना सांगायला ताई मागे पुढे पाहत नसत. एखाद्या गोष्टीचं दडपण घेणं हा शब्दच ताईंकडे नव्हता. खरं तर हे देणे ईश्वराचे किंवा सद्गुरु कृपाच ह्याला म्हणायला पाहिजे. ताई एकदम बिनधास्त होत्या. कोण काय म्हणेल त्याला घाबरून आपण वागावं असा विचार ताईंकडे नव्हता, कारण ताई नेहमी सत्य आहे तेच बोलत असत. एकदा ताईंना एक पत्र आलं होतं की त्या पत्रात मजकूर असा होता की तुम्ही उशिरा येता, स्वामींच्या बरोबर येता आणि सर्वात पुढे जाऊन बसता, हे योग्य नव्हे. लगेच ताईंनी स्वामींकडून खुलासा करून घेतला, मी पुढे बसायचं का नाही? लगेच ताईंची शंका. त्यावर स्वामी म्हणाले, तेही तितकेच उत्तर देण्यात तरबेज होते. त्यावर स्वामी म्हणाले, तुम्ही पुढे बसता हा तुमचा मोठेपणा नाही आहे, प्रवचन लिहायचं असतं तेव्हा ते स्पष्ट रेकॉर्ड झालं पाहिजे, म्हणजे लेखनात चुका राहणार नाही. काही युवक, काही कार्यकर्ते यांच्यासाठी पुढे जागा राखीव ठेवा, पुढे बसण्याचा त्यांना अधिकार आहे. श्रोता हा श्रवणाचा अधिकारी असला पाहिजे. स्वतःला समजून ते दुसऱ्याला सांगण्याची त्याची कुवत असली पाहिजे. तेव्हा आता ते पत्र फाडून टाका आणि या विषयावर पुन्हा अधिक चिंतन करू नका. कुठलीही गोष्ट का असेना ताई त्यावर फार चिंतन करतात असं लक्षात येतं. स्वामींकडून त्या खुलासा करून घेत. स्वामींनी कधी ताईंना दोन दिवस विश्रांती घ्या, इकडे येऊ नका असं सांगितलं किंवा परगावी प्रवचनाला सगळेजण गेले तर ताईंची व्यव-, राहण्याची व्यवस्था दूर केलेली असेल, लांब केलेली असेल, अशा वेळी ताई चिंतन करत की आपलं काय चुकलं म्हणून स्वामींनी आपल्याला दूर ठेवलं असा विचार करत. पण स्वामी जे करतात ते योग्य समजावं, त्यावर विचार नको असा असं मग लक्षात येत असे त्यांच्या. स्वामींना नुसती शिस्त अभिप्रेत नव्हती, शिस्त आणि प्रेम दोन्ही पाहिजे, जसं आई आणि मुलाचं असतं तसं. ताई जरा शिस्तीच्याच होत्या, त्यांचा धाक वाटत असे. प्रेम असे पण प्रेमाचं प्रदर्शन म्हणजे आता कसं दोन मैत्रिणी समोर जरी आल्या तरी एकमेकाला मिठी मारतात, तर असं मिठ्या मारून करणं हे प्रेम त्यांना आवडत नाही, अजिबात आवडत नव्हतं. प्रेम दाखवण्यासाठी भावनांचा उद्रेक करणं याची आवश्यकता नाही असा भाव त्यांचा होता. स्वामी ताईंना म्हणत, प्रत्येकात भगवंत पाहण्याचा तुम्ही प्रयत्न करा. स्वतःच्या मुलांपेक्षा इतरांच्या मुलावर अधिक प्रेम करा. विश्व, परमात्मा आणि मी एकच आहोत असा सारखा बोध ठेवा. जेव्हा तुम्हाला तिन्ही एकरूप वाटायला लागेल तेव्हा तुम्ही मुक्त व्हाल. आपला स्वभाव प्रेमळ व्हावा, भाव निर्माण व्हावा यासाठी ताईंनी स्वतःला विचारपूर्वक आणि प्रयत्नपूर्वक बदललं. येथे शब्द नाही शिष्यासी, हे अवघे सद्गुरुपाशी, सद्गुरु पालटी अवगुणासी नाना यत्ने करुनी. सद्गुरू आणि शिष्य यांचे विचार नेहमी एकरूप व्हायला हवेत, तर सद्गुरू सद्गुरूंचे पारमार्थिक विचार जे आहेत ते शिष्य दुसऱ्यामध्ये संक्रमित करू शकतो. शिष्य असावा स्वतंत्र, जगमित्र, सत्पात्र, सर्व गुणे. असा शिष्य सद्गुरूंच्या पश्चात पारमार्थिक मार्गदर्शक ठरू शकतो. स्वामींच्या पश्चात स्वामींनी आज्ञा केल्याप्रमाणे पार ताई पारमार्थिक मार्गदर्शन करायला लागल्या. त्यासाठी त्यावेळी वेगवेगळ्या भागामध्ये त्या सत्संगासाठी जात असत. ताईंचं स्वतंत्र घरही होतं, त्यामुळे अनेक मंडळी ताईंना भेटायला पण येत असत. साधनेचं मार्गदर्शन ताई करत असत आणि मग लोक ध्यानाला बसत असत. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पासून लोकांना ध्यान प्रक्रिया सांगितली की काही व्यक्ती उत्तम प्रकारे ध्यानमग्न होऊ लागल्या, उन्मनावस्थेमध्येही जाऊ लागल्या. तेव्हा ताईंच्या लक्षात आलं की स्वामी म्हणाले होते, शक्ती संक्रमणाची काही सबस्टेशन तयार होतील आणि तेथून पुढे संप्रदायाची शक्ती खेळू लागेल. प्रथम ताईंना वाटलं की आपल्या वास्तूतून स्वामींची शक्ती कार्य करते आहे, पण पुढे अनुभव यायला लागला की इतरत्रही ताई जेव्हा ध्या सत्संगाला जात आणि ध्यान प्रक्रिया दाखवत तेव्हा काही व्यक्ती ती शक्ती चटकन ग्रहण करत आहेत असं दिसे. तेव्हापासून स्वामीं ताई स्वामींचा अनुग्रह इतरांपर्यंत पोचवू लागल्या. त्या स्वतः शक्ती संक्रमणाचं माध्यम बनल्या. यावर अनेक अर्थात आक्षेप आले, विरोधी पत्रही आली, पण ताईंची दृढ श्रद्धा होती की मी काहीच करत नाही, स्वामीच माझ्याकडून कार्य करून घेत आहेत, मी फक्त माध्यम आहे. सद्गुरु जयापासी सामर्थ्य न चले तयापासी, ज्ञानबळे वैभवासी तृण तुच्छ केले. ज्याच्यावर सद्गुरूंची कृपा असते त्यावर इतर कोणाचीही सत्ता चालत नाही. आपल्या ज्ञान सामर्थ्याने तो सर्व जगाच्या पुढे निघून जातो. आता अर्थात सच्शिष्याचं वैभव म्हणजे तरी काय असतं की मायेच्या पलीकडे जाऊन शाश्वत स्वरूप दिसणं हेच त्याचं वैभव असतं. समर्थांनी सांगितलेले आणि ताईंच्या ठिकाणी प्रकर्षाने दिसणारे असे काही गुण जे आम्ही अनुभवले आहेत, बघितले आहेत, ते कसे आहेत? त्या आचारशील, विरक्त, अनुतापी, निष्ठावंत, परमदक्ष, अतिधीर आणि परमार्थाविषयी तत्पर, लगेच तयारी असे ताईंची, अध्यात्मग्रंथांच्या अर्थांतरी प्रवेश करणाऱ्या आणि परमसावध, कायाक्लेशी, खूप कष्ट केले ताईंनी, स्वतंत्र विचाराच्या आणि स्वतंत्रपणे परमार्थ क्षेत्रात काम करणाऱ्या, हे सर्व ताईंच्याकडे राहून, ताईंच्या सहवासात राहून आम्ही अनुभवलेलं आहे. शरण सद्गुरूस गेले, क्रिया पालटे झाले पावन ईश्वरी, असे शिष्य सद्गुरूंशी अनन्यता साधून हळूहळू मानवतेकडून देवत्वापर्यंत प्रवास करतात, निर्मल आणि पवित्र होऊन जातात. पूजनीय ताईंचा शिष्य ते सद्गुरू पदापर्यंतचा प्रवास झाला हे आम्ही पाहिलं, हे अनुभवलं. ताईंचं कार्य ताई नसल्या तरी अजूनही चालू आहे, त्या आपल्यामध्येच आहेत असा आम्हाला सारखा अनुभव येत असतो आणि आपल्याकडून ताई कार्य करवून घेतात हे मात्र निश्चित आहे. पूजनीय ताईंना विनम्र श्रद्धांजली अर्पित करते आणि थांबते. हरिओम तत्सत.